तर डायरेक्टर साहेब, गावचा तडफदार नेता म्हणून मला काय म्हणायचं आहे, गावचा विकास झाला पाहिजे. तर तुम्ही ड्रोन जो आहे ना, तो गावाच्या चारी बाजून असा फिरवाल, आंब्याच्या बुंदात नाही गेला पाहिजे, त्या बांधाच्या व्हालात नाही गेला पाहिजे, काकडीला फिरवून आला पाहिजे. हा?
तांबूल पिकल्या झाला.
हा कोण रे? ए!
मोर कुणाचा
ए सट्टू, इकडे या.
अबा, दाद्या.
इकडे या. त्या मायला, इकडे या. ए, खांदवतास काय?
दा तुमचा खांदवतो.
तिच्या आईला. ए, जातायस कुठं रे?
आया बोलले गणपती येतात तर सराव कर. ए जांभूल पिकल्या.
ए, गप. हे बघ, गावात डायरेक्टर साहेब आलेत.
म्हणजे काय?
डायरेक्टर पिक्चर काढणार आहेत.
ओ बा, पिक्चर.
हा.
मला घ्याल काय? मी ढोल मास्टर होतो. मोर कुणाचा वाजा मोर.
ए, गप. हे बघ, डायरेक्टर साहेबांच्या बॅगवर नीट लक्ष ठेवायचा.
हा, चालेल.
आता मी त्यांना लोकेशन दाखवायला जात आहे.
चालेल.
कळला ना?
वा.
हा, नीट लक्ष ठेव. चला हो. ठेवा इथं.
कुणाचा वाजतो मोर, कुणाचा वाजतो ए मोर माझा वाजतो, माझा वाजतो. पैशाची पिशवी, पैशाची पेटी आय, पैसे भेटलं या, पैसे गावला आय, पैसे गावलं या माईला. आता गणपती जोरात करतो. या आईच्या गावात पेटी गावली आहे.
डायरेक्टर साहेब, तुमचं दोन तुमच्याकडेच आहे.